Hi, hello, good evening. तर तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या नवीन मराठी यूट्यूब चॅनेलमध्ये. तर आज घरात कोणीच नाही आहे, तर मलाही जरा आज <laughs> करमत नाही आहे, बोर होतं आहे. तर मी आता चालले पूजाकडे, तिचा कॉल आला होता. तर म्हटलं चला आता एकटं बसले, कारण की मला अरुणाताईंच्या इकडे काही जायचं नाही आहे, त्यांच्याकडे गौरी आहे ना, तर सगळेजण तिकडेच गेले, तयारी चालू आहे त्यांची, आज गौरींचं आव्हान आहे ना, तर मग सगळेजण तिकडेच गेलेले आहे. पण मला काही जायचं नाही, त्याच्यामुळे शिव अंशू आम्ही तिघे घरीच आहे. आणि आता अंशूचा मेकअप झाला आहे, माझंही आवरलं आहे आणि आता चला आम्ही निघालो. हां, अंशूने मस्त दोन शेंड्या घातल्या. हां, <laughs> चला चला.
मी गेल्यानंतर पूजाची भाजीची तयारी चालू होती, तर तयारी करून ठेवलेली होती तिने.
इकडं मस्त छोलेची भाजी करते, तयारी केली सर्व. तर मी आले ना तर तिची तयारी झालेली होती सगळी आणि आता ती मस्त इकडे खोबरं परततीये आणि मिस्टर पण आले होते. काय करताय?
रम्मी सर्कल खेळतोय.
बंद झालंय, सरकारने बंद केलंय.
हा, मग पण टाइमपास खेळतोय, पैशांचं नाही, फुकट, फ्री फ्री.
अहो, पण नाही शोक लावून घेऊ.
काय बसलोय, तुम्ही काम करताय मग मी बसलोय रिकामं बसायचं तर.
नाही खेळू असं.
जाऊ का मी आता?
हो. तर आजचा आमचा मेनू होता छोले भटुरे. तर इकडे मस्त मैदा घेतलेला होता, त्यामध्ये गव्हाचं पीठ वगैरे घेतलेलं होतं. तर मैदा थोडाच घेतलेला होता आणि गव्हाचं पीठ घेतलेलं होतं थोडंसं जास्त. आणि त्यामध्ये आता आहे ना दही टाकलेलं होतं. तर भरपूर सारं दही टाकलं होतं पीठ भिजवण्यासाठी, म्हणजे पीठ छान असं भिजतं. तर मी इकडे ना पीठ भिजवलं होतं, तर छान असं मस्त पीठ भिजत ठेवलेलं होतं. तर हे आम्ही अर्धा ते एक तास भिजून दिलेलं होतं आणि त्यानंतर मग करायला घेतलेले होते छोले भटुरे. छोलेची भाजी पूजा करत होती एक साईडला, तर छोलेच्या शिट्ट्या होत होत्या, कुकरमध्ये लावलेले होते. आणि इकडे आता मी भटुरे लाटून घेत होती मस्त आणि पूजा तळत होती. तर खूप छान झालेले होते, मस्त झालेले होते. तर पूजाच्या सासूबाई पण देवदर्शनासाठी बाहेर गेलेले आहे, तर त्या तुम्हाला आत्ता घरात दिसत नाही आहे ना, म्हणून मी सांगितलं. तर त्या पण आहे ना देवदर्शनाला यात्रेला गेलेल्या आहे. आणि इकडे आत्ता मस्त भाजी वगैरे पूजाने छान केलेली होती आणि भटुरे पण छान झालेले होते मस्त, तेलकट वगैरे काही झालेले नव्हते जास्त. आणि इकडे छान अशी छोलेची भाजी मस्त झालेली होती. आणि भाजी वगैरे झाल्यानंतर आम्ही सगळेजण मस्त जेवण करायला बसलो. तर शूट काढत होता ना, त्यामुळे तुम्हाला थोडंसं कॅमेरा हलताना दिसेल. तर इकडे सगळेजण आम्ही मस्त जेवण करायला बसलेलो होतो आणि पूजा, शंभू, मिस्टर, रोहित भाऊ आणि त्यानंतर राहुल भाऊंचा बड्डे होता. तर आम्हाला आहे ना त्यांचा बड्डे सेलिब्रेट करायचा होता, तर म्हणून मग ते आलेले होते. तर सगळ्यांनी त्यांच्यासाठी केक आणलेला होता इथे. राहुल भाऊ म्हणजे मिस्टरांचे फ्रेंडच आहे, तर त्यांच्यासाठी सगळ्या फ्रेंडनी म्हणजे मित्रांनी केक आणलेला होता. तर त्यांचा केक कटिंग पण रोहित भाऊंच्या घरीच केलं. तर छान असं बड्डे सेलिब्रेशन झालं. सगळ्यांनी राहुल भाऊंना मस्त केक खाऊ घातला. मी आज पूजाकडे आलेली होती, कारण की तुम्हाला मी सांगितलं आहे पहिलेच की मला जायचं नव्हतं ताईंच्या घरी, अडचण असल्यामुळे, त्यामुळे मी तिकडं नव्हती गेली. घरी बोर होत होतं, त्यामुळे मग मी पूजाकडे आलेली होती. तर मी इथेच थांबलेली होती आणि त्यानंतर मग मिस्टर पण आले होते इकडे जेवण करायला. त्यानंतर मग आम्ही घरी गेलो आणि बड्डे वगैरे झाला होता. आणि मी तुम्हाला याच्या पुढचा व्हिडिओ गौरायांचा दाखवते. तर मी नव्हतं शूट केलेलं ते, तर काही मिस्टरांनी शूट केलेलं होतं, काही प्रियंकाने शूट केलेलं होतं. तर त्यांनी मला ते व्हिडिओ दिले, तर तुम्ही प्रियंकाच्या ब्लॉगमध्ये बघितलेच असेल. इकडे सगळ्यांनी म्हणजे सगळेजण देवी मिरवणुकीसाठी होते. तर छान वाटत होतं मला. तर व्हिडिओ बघून असं वाटत होतं की मी तिथेच आहे की काय, तर मी काही नव्हते. मी सगळ्यांना असं म्हणजे सगळा कार्यक्रम खूप मिस करत होते, कारण की दरवर्षी असते मी, पण ह्या वर्षी आता ते काही आपल्या हातात नसतं, त्यामुळे मग मी नव्हते ह्यावेळेस. आणि सगळे तुम्हाला इकडे आमची फॅमिली दिसतच असेल. तर कॅमेरा मिस्टर पण कॅमेरा हलवत होते, तर त्यांनाही कधी शूट करण्याची सवय नाही आहे. तर मी त्यांना सांगितलं होतं शूट घेण्यासाठी ना, तर तेही जरा कॅमेरा हलवत होते. तर ताई इकडे मस्त गौरींची पूजा करून घेत होत्या. तर खूप छान वाटत होतं, मस्त प्रसन्न वाटत होतं. तर सगळे पण मस्त फॅमिली आलेली होती, कारण की पूजाच्या पण घरी आज गौराई आहे ना. तर इकडचं सगळं आवरल्यानंतर सगळेजण परत तिकडे जाणार होते. तर प्रियंकाने साक्षीने मस्त छान असा त्यांचा लुक पण खूप सुंदर होता.
आल्या आल्या गौराया, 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 आल्या आल्या गौराया.
तर इकडे सगळेजण मस्त देवींना तयार करत होते. तर बाळ पण छान असे रेडी झालेले होते. तर छान असे म्हणजे तुम्ही बघू शकता, सई पण खूप छान दिसत होती. सईने पण खूप छान मस्त नऊवार घातलेलं होतं. तर बाळांना पण सेम कपडे घेतलेले होते, तसेच सईचे पण सेम कपडे होते. <laughs> तर मी पण व्हिडिओमध्येच बघते कसं तयार केलं काय. तर इकडे साक्षी, तेजूताई हे सगळे मस्त बाळांना रेडी करत होते. तर देवींना पण छान असे नऊवार मस्त घातलेली होती यावर्षी. तर खूप छान दिसत होत्या ना देवी. तर छान वाटलं हे सगळं बघून. तर इकडे सगळेजण मस्त बसलेले होते, कारण की आता देवींचं आवरलेलं होतं छान अशी नऊवार. तर अजून साज घालायचा होता. आणि इकडे साक्षी आणि प्रियांका मस्त बाळांना तयार करून घेत होत्या. तर बाळही खूप सुंदर दिसत होते. आणि इकडे सगळेजण पाहुणे आलेले होते. साक्षीची चुलती, मामी, मम्मी, काकू वगैरे सगळे पण आलेले होते. आणि तेजूताई त्या पण आलेल्या होत्या ओझरवरून. तर आजचा व्हिडिओ इथे संपवतोय. तर तुम्हाला कसा वाटला आजचा व्हिडिओ ते कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. नवीन असल्यास सबस्क्राईब करा. उद्या पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत बाय बाय.